अरे निषेध असो, निषेध असो.
या प्रशासनाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
या प्रशासनाचा निषेध असो.
तमाशा या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
समांतर
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
अरे या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? अरे या निष्क्रिय सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे हा टक्केवारी घेणारा सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या बेजबाबदार प्रशासनाचं या बेजबाबदार प्रशासनाचं
निषेध असो.
निषेध असो.
अरे खड्ड्यात रस्ते,
रस्त्यात खड्डे.
अरे खड्ड्यात रस्ते,
रस्त्यात खड्डे.
खड्डेमुक्त जळगाव खड्डेमुक्त जळगाव खड्डेमुक्त जळगाव खड्डेमुक्त जळगाव
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
अरे रस्त्यात खड्डे,
खड्ड्यात रस्ते.
रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते, खड्ड्यात रस्ते, अशा या पालकमंत्र्यांचं करायचं काय?
खड्ड्यात रस्ते. रस्त्यात खड्डे. रस्त्यात खड्डे.
खाली डोकं वरती पाय.
अशा या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री राजीनामा द्या.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या बेजबाबदार या बेजबाबदार प्रशासनाचं. अरे निष्पापांचा बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं, अरे निष्पापांचा बळी घेणाऱ्या मंत्र्यांचं.
काय?
आवरा, तुम्ही बी मागे सरका.
जळगावमधील निरपराधांना न्याय मिळालाच पाहिजे.
थांबा, थांबा.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जळगावमधील अपघातात बळी पडलेल्या निरपराधांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पालकमंत्री मुर्दाबाद. पालकमंत्री राजीनामा द्या.
कोण म्हणतो मिळणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे बुलंद आवाज, बुलंद.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सरकारी अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर जो मात्र
जनता मात्र कोमात.
या गड्ड्याचं काम जो करणार नाही त्याला ना पुरा आहे ना फाशी शिक्षा लागायला पाहिजे पहिलं.
हे बघ, आता कोणी बोलू नका. ते कुलभूषण भाऊ बोलतील, ताई बोलतील. कुलभूषण भाऊ.
दादा, काय ओके, फ्रेम रोल का?
खाली करा.
एक मिनिट, एक मिनिट.
ओके का भाई?
एक मिनिट, एक मिनिट.
ओके. दादा, काय सांगणार, जळगावमध्ये 2 दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता, यामध्ये 2 महिलांना प्राण गमावा लागला होता. आज शिवसेना ठाकरे सेनेतर्फे आंदोलन करण्यात येते, महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येते, काय सांगणार?
आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सामान्य नागरिक असतील, यांचा या ठिकाणी आज जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जनाक्रोश मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भात निघालेला आहे. आपण जर बघत असाल तर गेल्या 4 महिन्यापासनं या ठिकाणी निष्पाप 6 जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमावलेला आहे. आत्ताचीच ताजी घटना जर आपण बघितली 2 दिवसापूर्वीच्या, तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे, बळी गेलेला आहे. खरं तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे, या ठिकाणचे आमदार असतील, मंत्री असतील, खरं तर यांनी या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्ता होऊन अजून 1 वर्षही पूर्ण झालेलं नसताना देखील या ठिकाणी याचा डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागत आहे. खरं बघितलं तर त्या दोषींवरती या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावले व या अगोदर मृत पावलेले यांच्या दोषासंदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सर्व लोक, सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, मंत्री असतील, आमदार असतील, आपल्या माध्यमातून आम्ही यांना विनंती वजा आव्हान करतो की येणाऱ्या 2 दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य, वाहतुकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता जेसीबीच्या साहाय्याने उखडून टाकू व या ठिकाणी जी रहदारी आहे ती बंद करू. कारण या ठिकाणी वाहतूक करून रहदारी केल्यापेक्षा, जीव गमावण्यापेक्षा वाहतूक बंद केलेली बरी. या दृष्टिकोनात आम्ही सर्व या ठिकाणच्या आंदोलकांनी आजचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे.
भाऊ, 2 दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याच्यामध्ये स्वतः पालकमंत्र्यांचे लांबचे नातेवाईकांनी जीव गमावला. पालकमंत्री स्वतः 2 वेळा या रस्त्याने जातात.
रोज पालकमंत्री या रस्त्याने ये जा करतात, पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं हे की इथले पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, यांना दररोज ये जा करताना एक खड्डे दिसत नाही का? ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का? ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहत आहे का? आमची त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे आहे. अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय आमदार मंत्री आहेत असा आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे.
बायपासचं काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. बायपास जर झाला तर हा प्रश्न सुटू शकतो. बायपास संदर्भात कोणाची दाढ उठत नाही.
गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी बायपासचं काम हे अतिशय संथ गतीने चालू आहे. माझं तर या ठिकाणी असा आरोप आहे की या ठिकाणचे मंत्री असतील, आमदार असतील, यांनी या रस्त्याच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्या कारणाने आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालत असल्या कारणाने या ठिकाणी ते काम संथ गतीने चालू आहे किंवा जे रस्त्याचं काम होत आहे ते निकृष्ट दर्जाचं होत आहे. जर कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांना आणि आमदारांना टक्केवारी देत असेल तर तो कोणत्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटीचं काम करेल? निश्चितच तो या ठिकाणी क्वालिटीचं काम करू न शकण्यामागचं कारण म्हणजे या रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. मी या ठिकाणी शिंदे साहेबांना देखील विनंती करतो की त्यांनी काल गोवा म्हणजे मुंबई महामार्गावरील रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे. निश्चितच या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे की जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर या ठिकाणी ज्या निष्पाप मुलींचा, महिलांचा जीव या ठिकाणी गमावला गेलेला आहे, ज्या महिलांचा देखील जीव गेलेला आहे, ते या ठिकाणी देखील या ठेकेदारावरती व त्यासोबतच्या सर्व संगनमताने या केलेल्या कारस्थानावरती जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देतील.
ताईंच्या.
ताई, ताई, थोडं पुढे इकडे ताई, सर थोडं
मामा, मामा.
ताई, माईक लावा. ताई, माईक लावा.
माईक घ्या, माईक लावा.
जुगल, थोडा हलकासा नीचे करना.
काही ना, थोडं मागे घे ना. हात मागे.
संदीप, थोडं वरती घे.
Ready, okay, roll.
ताई.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरला स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते आणि या सरकारवरती 302चा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी त्यावेळेस केली होती. आमचा आता मुद्दा आहे, फडणवीस, शिंदे आणि पवार, तुमच्या संवेदनशीलता संपलेल्या आहेत का? या जळगावच्या रस्त्यावरती दोन लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला, पालकमंत्री तुमच्या संवेदना संपलेल्या आहेत का? इथे रस्त्याचा भ्रष्टाचार होतो, इथे बायपासचा रस्ता तयार होत नाही, याच्या मागे काय राजकारण आहे आणि कुठल्या प्रकारचा तुम्ही याच्यामधून कोणाच्या बरोबर हातमिळवणी करतात हे जळगावच्या जनतेला माहिती आहे. जळगावच्या जनतेचा अंत बघू नका. तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरांकडून टक्केवारी घेतात. हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे आणि म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे पडतो आणि रस्त्यावरती सुद्धा माणसांचा मृत्यू होतो. जळगावमध्ये नितीन गडकरी आले होते, 5,000 कोटी रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. कुठे गेले नितीन गडकरी? कुठे गेले इथे रवींद्र चव्हाण? आमचा प्रश्न आहे, जर जळगावमधले रस्ते तुम्ही नीट केले नाही, हायवे मधले खड्डे भरले नाहीत आणि लोकांना चालण्यायोग्य रहदारीचा रस्ता आणि हा समांतर रस्ता तुम्ही जोरात सुरू केला नाही तर जळगावची जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही, हा इशारा महाविकास आघाडीच्या निमित्तानं आम्ही देत आहोत.
ताई, ज्यावेळेस जळगाव शहराचे आमदार निवडून आले होते 2014मध्ये, त्यांची टॅगलाईन होती, तुम्हाला खड्ड्यांची चीड येत नाही का? आज जळगाव शहरातल्या रस्त्यांविषयी परिस्थिती जर पाहिली तर तिचीच आठवण करून देण्याची त्यांना गरज वाटते का?
2014ला त्यांची महाराष्ट्राची पहिली टॅगलाईन होती, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आमची आत्ताची टॅगलाईन आहे, असा नेऊन ठेवला महाराष्ट्र आमचा.
हा आमच्या आत्ताची टॅगलाईन आहे. जळगावचे पालकमंत्री, जळगावचे आमदार हे त्यांच्याच पाऊलवर पाऊल ठेवणारे आहेत. खोटं बोल पण रेटून बोल हा यांचा धंदा आहे आणि त्यामुळे मतांचं राजकारण करण्यासाठी, वेळ मारून नेण्यासाठी ते काहीही करतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये 8 लाख कोटीचं कर्ज असताना सुद्धा ज्या पद्धतीच्या योजना तुमच्या आमच्यावरती लागतायत, त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की हे सगळं मतांचं राजकारण आहे. आणि म्हणून आमदार सुरेश भोळेंना आता पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी खोट्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील आणि पुन्हा खोट्या घोषणा द्याव्या लागतील. पण जनता आता सुधारलेली आहे. सुरेश भोळेंचा सुद्धा हात का पाय मुडला होता आणि ते सुद्धा किती दिवस प्लास्टरमध्ये होते हे जनतेला माहिती आहे आणि ते गड्ड्यात पडले होते. आता म्हणावं, तुम्ही जे खड्डे तयार केले, जनता त्याच खड्ड्यामध्ये तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं आम्ही सांगतो.
अरे या सरकारचं करायचं काय? जागे व्हा, जागे व्हा!
मामा, मामा.
झोपलेलं सरकार जागे व्हा!
अरे, अरे बाजूला चाललंय.
जागे व्हा, जागे व्हा!
मिंदे सरकार जागे व्हा!
अरे या सरकारचं करायचं काय?
मागे या, मागे या.
चला लांब जा तिकडे, चला लांब जा.
अंकित बाहेरून येणार आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे 50 खोके खाऊन खाऊन. अरे तीन तिघाड, अरे तीन तिघाड, अरे तिघा निष्क्रिय मंत्र्यांचं करायचं काय? अरे तिघा निष्क्रिय मंत्र्यांचं करायचं काय?
अरे या बळी घेणाऱ्या तिघा मंत्र्यांचं करायचं काय? निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या तिन्ही मंत्र्यांचं करायचं काय?
अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? अरे बुलंद आवाज कुणाचा?
महाविकास आघाडीचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पालकमंत्री मुर्दाबाद!
समांतर रस्ते, बायपास तात्काळ बायपास तात्काळ समांतर रस्ते समांतर रस्ते बायपास रस्ता तात्काळ सरकार हटवलं
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालाच पाहिजे.
केलंच पाहिजे.
अरे, आकाशवाणी का मौत का कुआं!
हटाओ, जल्दी हटाओ!
आकाशवाणी का मौत का कुआं!
हटाओ, जल्दी हटाओ!
कोण म्हणते देणार नाही?
अरे, घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे, कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
तीन तिगाड, तीन तिगाड.
अरे, कोण म्हणतात तोडणार नाही? अरे, कोण म्हणतात तोडणार नाही?
या प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल निष्पाप बळी घेणाऱ्या या प्रशासनावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल निष्पाप बळी घेणाऱ्या या सरकारवर मनुष्यवधाचे गुन्हे
झालाच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
बोला भाऊ, आपण आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
आपण या ठिकाणी जर बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार चालू आहे, रस्ते अपघातामध्ये निष्पापांचा बळी जातोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं अवघ्या 8 महिन्यात तयार झालेलं स्मारक कोसळत आहे. आणि आत्ताचीच ताजी घटना जर बघितली असेल तर बदलापूरची ज्या दोन चिमुकलींवरती अत्याचार झाला त्याची, आणि त्याचबरोबरीने जळगाव शहरामध्ये दोन युवती गाडीवरून जात असताना महामार्गाच्या खड्डा चुकवताना गेलेल्या बळीची. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी हे जे सरकार आहे हे अतिशय निष्क्रिय सरकार आहे, हे जुमलेबाज सरकार आहे, टक्केवारीचं सरकार आहे. या ठिकाणी जो महामार्गाचं रस्त्याचं काम जळगाव शहरामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी करण्यात आलेलं होतं, त्याचं या ठिकाणी लायबिलिटी पिरियड बाकी असताना देखील त्या रस्त्यावरती मोठे मोठे खड्डे पडलेले व त्याच्याच कारणाने गेल्या 4 महिन्यामध्ये इथे निष्पापांचा बळी गेलेला आहे. या निष्पापांचा बळीचा या ठिकाणी हिशोब कोण देणार, त्याला जबाबदार कोण? आमचं म्हणणं, जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर त्यांनी जो गोवा मुंबई महामार्गावरच्या कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्यवधीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तर आमचं म्हणणं आहे की जळगाव शहर देखील या महाराष्ट्रातलाच एक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातच महामार्गाच्या खड्ड्यांमुळे या ठिकाणी गेल्या 4 महिन्यात 6 लोकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. तर आमची मागणी मुळात या ठिकाणी आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवरती, त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले पाहिजेत. पालकमंत्री रोज याच रस्त्याने ये जा करतात, त्यांना हे खड्डे दिसत नाहीत का? इथले आमदार हजारो कोटी रुपयाचा निधी आणल्याचा गौगवा करतात, हे जुमलेबाज आमदार आहेत, त्यांना या ठिकाणचे खड्डे दिसत नाहीत का? आमचा त्यांना या ठिकाणी जाब विचारण्याचा आजचा या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा एक छोटासा यशस्वी प्रयत्न आहे. जर येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींवरती जर कधी निराकरण, समस्यांचं निराकरण केलं नाही, या सर्व गोष्टींच्या उपाययोजना केल्या नाहीत, तर महामार्ग आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर तो सुधरवला नाही तर आम्ही तो जेसीबीच्या साहाय्याने खोदून काढू, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जीवितहानी होण्यापासून टळेल.
बोला सर, काय सांगा?
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी नव्हे तर निष्पाप लोकांचा बळी, या मृत्यूचा सापळा बनलेला हा नाहीमुळे झालेला हा रस्ता, समांतर रस्ते होत नाही, बायपास होत नाही आणि म्हणून या महिन्यात 6 आणि टोटल वर्षभरात 450च्या आसपास बळी या जळगाव शहरातून या ठिकाणी गेलेले आहेत. निष्पाप बळी जात आहेत आणि म्हणून आज प्रशासनाचा बळी घ्यायला यमराज खुद्द या ठिकाणी आलेला आहे. एक तर तात्काळ समांतर रस्ते चालू करा, बायपास चालू करा, नाही तर त्यांचे बळी घ्यायला आज यमराज आलेला आहे. आणि म्हणून या निष्पाप बळी जाणाऱ्या सरकारच्या विरोधात आज या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. अनेक घटना महाराष्ट्रात घडतायत. अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी निकृष्ट बांधकामामुळे या ठिकाणी पडलेला आहे. या राज्यामध्ये नगर विकास खातं, ग्राम विकास खातं, सार्वजनिक बांधकाम खातं एक भ्रष्टाचाराचं रान झालेलं आहे. 30-30, 40-40% त्या ठिकाणी कमिशन घेतले जात आहेत, निकृष्ट कामे होत आहेत, अतिमहत्वाची कामं बाजूला ठेवली जात आहेत, ज्या कामामध्ये प्रचंड मलिदा मिळेल त्या कामाला प्राधान्य दिलं जात आहे. बायपास सारखी, समांतर रस्त्यासारखी कामं बाजूला पडलेली आहेत आणि म्हणून जनतेचा बळी जातोय आणि त्याचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत आणि प्रशासनाचा बळी घ्यायला यमराज आज या ठिकाणी आलं, एवढं या निमित्ताने मी सांगतो.